वैद्यकीय क्षेत्रात तरुणांना करिअरसाठी नवे पर्याय उपलब्ध करून देणाऱ्या पुण्यातील नामवंत डॉक्टर के टी पलुस्कर चॅरिटेबल ट्रस्टचे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटची सहावी शाखा आज इचलकरंजीत सुरू झाली. या शाखेचे उद्घाटन आमदार राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. हे नवे इन्स्टिट्यूट इचलकरंजी बस स्थानक परिसरातील तांबे बिल्डिंग येथे सुरू झाली आहे. संस्थेचे ट्रस्टी डॉक्टर के टी पाटील, संस्थापक अध्यक्ष एन कृपाल पलुस्कर, संचालिका कोमल पलुस्कर यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, इचलकरंजी हे शिक्षणप्रेमी शहर आहे. येथील विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी कोल्हापूर, सांगली यासारख्या ठिकाणी जावे लागायचे. आता पॅरामेडिकल क्षेत्रातील नामवंत संस्था आपल्या शहरात सुरू होत आहे, ही आनंदाची बाब आहे. या इन्स्टिट्यूटमुळे अनेक युवक युवतींना रोजगाराभिमुख शिक्षण मिळेल व त्यांचा आत्मविश्वास वाढेल. या इन्स्टिट्यूटमध्ये D M L T, diploma in medical lab technology, X-ray technician, operation theatre technician, E C G, nursing assistant यासारख्या विविध अभ्यासक्रमांची सोय करण्यात आली आहे. या कोर्सेसद्वारे युवकांना थेट आरोग्य सेवेशी संबंध क्षेत्रात रोजगाराच्या संधी प्राप्त होतील. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर यांनी सांगितले की रोपट्याचे वटवृक्ष झालेली, दहा वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेली संस्था पुण्यानंतर आता कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी सारख्या गतिशील शहरात आमची शाखा सुरू झाल्याचा आम्हाला अभिमान आहे. येथे उच्च दर्जाचे प्रयोगशाळा, आधुनिक सामग्री आणि अनुभवी शिक्षक उपलब्ध असतील. प्रास्ताविकात शाखेच्या प्राचार्या शिवानी जानवेकर संस्थेचे उद्दिष्ट विशद करत म्हणाल्या, ज्यांना वैद्यकीय क्षेत्रात करिअर करायचे आहे पण आर्थिक परिस्थिती आणि वेळेअभावी डॉक्टर किंवा नर्स बनण्याचा अभ्यासक्रम पूर्ण करणे शक्य नाही, ज्यांना लवकर जॉब मिळवायचा आहे त्यांच्यासाठी हे कोर्स सहा महिने ते दोन वर्षापर्यंत उपलब्ध आहेत. जितेंद्र जानवेकर यांनी स्वागत केले तर भारती जानवेकर यांनी आभार मानले. या कार्यक्रमास पवन जानवेकर, कार्तिक जानवेकर, दीपक सुर्वे, अशोक शिंदे, आनंदा नेमिष्टे, चंद्रकांत इंगवले, शशिकांत शेटके, भाऊ घोडसे, प्रदीप बहिरगुंडे, चंद्रकांत भोपळे, कपिल शेटके, राहुल जानवेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, पालक, विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताईंनी सांगितलं की डॉक्टर्स एमबीबीएस, एमडी हे ते सगळं ठीक आहे, परंतु त्यांचा खालचा स्टाफ तो ट्रेन्ड स्टाफ नसेल तर शंभर टक्के पूर्ण यंत्रणा सज्ज होते आणि त्यांना ट्रेनिंग द्यायचं, त्या पद्धतीचं त्यांना क्वालिफिकेशन द्यायचं, त्यांना दो- एक दोन वर्षाचा कोर्स या ठिकाणी दिसतो मी बघितलं.
म्हणजे आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये फक्त पॅरामेडिकलकडे आपण बघायचा दृष्टिकोन, फक्त मेडिकलकडे बघायचा दृष्टिकोन फक्त doctor, M B B S, M D, P H D एवढंच असतो. परंतु खालच्या एरियामध्ये बऱ्याच स्कोप आपल्याला या ठिकाणी आपलं करिअर उपलब्ध करायला फार स्कोप असतं. आणि मी इथं येत असताना मी विचार केला की इथंच का केलं, तर ह्याची तुमची एक महत्वाची अट होती की स्टँड जवळ. अतिशय सुंदर वास्तू आणि अतिशय चांगलं लोकेशन आपल्याला उपलब्ध झालंय. मला खात्री आहे की या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून बराच फायदा इचलकरंजी आणि इचलकरंजीच्या परिसरातल्या तरुणांना, तरुणींना या ठिकाणी मिळेल. आणि त्यासाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी तरी तुम्हाला कुठे येणाऱ्या काळामध्ये मदत लागत असेल तर शंभर टक्के आमदार म्हणून मी तुमच्या पाठीमागे आहे. तुम्हाला मदत करायला कुठेही काही अडचण असेल तर शंभर टक्के सांगा.
नमस्कार, मी सौ शिवानी पवन जानवेकर. आज आपण केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटची नवीन शाखा इचलकरंजी येथे चालू करत आहे. आपल्याकडे D M L T, P G D M L T, A D M L T, X-ray technician, dialysian असे अनेक कोर्सेस आहेत. दहावीच्या मुलांना, बारावीच्या मुलांना दहावी बारावी नंतर काय करायचं असा प्रश्न पडलेला असतो, तर आपल्याकडं कमी वेळात रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारे हे कोर्सेस आहेत, जे दहावी नंतर केले तर दोन वर्षाचे आहेत, बारावी नंतर केलं तर फक्त एक वर्षाचा कोर्स आहे. याच्यानंतर तुम्ही पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये तुमचं चांगलं करिअर करू शकता. आजच्या रोगराईच्या जगामध्ये आपण बघतो, कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलेलं आहे, मेडिकल हे क्षेत्र पॅरामेडिकल शिवाय नक्कीच अपूर्ण आहे असं मला वाटतं. त्यामुळे लवकर या आणि आपले सीट्स एनरोल करा. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, इचलकरंजी.